कॉमन न्यूज, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
नवीन मराठी शाळा भिंगार येथील शाळा समितीचे चेअरमन रवींद्र बाकलीवाल साहेब व ह्युमन राईट अहमदनगर जिल्हाध्यक्ष निलेश विटेकर यांच्या शुभ हस्ते पारितोषिक वितरण समारंभ संपन्न. नवीन मराठी शाळा भिंगार येथील शाळा समितीचे चेअरमन रवींद्र बाकलीवाल तसेच ह्युमन राईट अहमदनगर जिल्हा अध्यक्ष तसेच I am winner ध्येय प्रकाशन अकॅडमी अहमदनगर जिल्हा प्रमुख निलेश विटेकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व नवीन मराठी शाळेतील आदरणीय मुख्याध्यापिका विद्या गांगुर्डे मॅडम यांच्या शुभ हस्ते आणि आदरणीय सर्व शिक्षकवृंद व पालक यांच्या उपस्थितीमध्ये बक्षिसाचा कार्यक्रम समारंभ अतिशय सुंदर नियोजनामध्ये पार पडला. संस्थेचे चेअरमन रवींद्र बाकलीवाल यांनी शाळेतील इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थिनींना स्पर्धा परीक्षेसंदर्भात मार्गदर्शन केले.
तर प्रत्येक प्रत्येक वेळेस शाळेमध्ये वेगवेगळे प्रकारचे कार्यक्रम होत असतात. वर्षभरामध्ये ज्या काही स्पर्धा होतात त्या स्पर्धेमध्ये सर्व मुलं खूप हिरिरीने भाग घेतात आणि त्यामध्ये या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ गांगडे मॅडम व त्यांचे जे काही सहकारी आहेत ते खूप काळजीपूर्वक या गोष्टींकडे लक्ष देतात. आणि सध्या ज्या काही घटनामध्ये घडल्या होत्या त्या बाबतीतही त्यांनी ताबडतोब त्याच्यावरती उपाय केला आणि पालकांची मीटिंग वगैरे घेऊन त्या सॉर्ट आउट केलं. आम्हाला प्रत्येक वेळेस छायाताई फिरोदिया यांचं कायम मार्गदर्शन असतं. त्यांचं फक्त एकच म्हणणं असतं की प्राथमिक शाळा, बालवाडी वगैरे जे काय आहे या बेस आहे, या मुलांचं फ्युचरचा बेस असतो, म्हणून तुम्ही जास्तीत जास्त या मुलांकडे लक्ष देऊन हे कसे डेव्हलप होतील एवढं तुम्ही पाहायचं असतं, असं त्यांचं कायम आम्हाला मार्गदर्शन असतं. या शाळेमध्ये स्वच्छताही तेवढीच ठेवली जाते आणि स्पर्धाही वर्षभर चालू असते.
यावेळी प्रमुख अतिथी माननीय निलेश विटेकर यांनी स्पर्धा परीक्षा व आरोग्याविषयी थोडक्यात मार्गदर्शन केले. या प्रसंगी प्रशालेत अध्यक्षस्थानी माननीय विद्या गांगुर्डे यांनीही आपल्या भाषणातून मुलांना जास्तीत जास्त अभ्यास करून शाळेचे नाव कसे उंचावता येईल आणि शिक्षण क्षेत्रामध्ये उत्कृष्ट संस्था कार्य करत आहे असे सांगितले. या कार्यक्रमाप्रसंगी प्रशालेतील इयत्ता पहिली ते चौथीतील विद्यार्थ्यांना I am winner, Lakshved, student talent search, Olympiad, excellent या स्पर्धेत यश प्राप्त केल्याबद्दल त्यांचा गुणगौरव करण्यात आला. या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र व ट्रॉफीचे वाटप करण्यात आले. कॉमन न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी मुजीब शेख, श्रीरामपूर.